स्कूटरवर बॉम्ब होता हे सिद्ध झालंच नाही. टांगत्या अवस्थेत बॉम्ब असण्याची शक्यता, फॉरेन्सिकच्या अहवालात त्रुटी असल्याचं न्यायालयाचं म्हणणं आहे. न्यायालयाच्या निरीक्षणामुळे प्रज्ञासिंग ठाकूर यांना दिलासा मिळाला आहे.
आ, आ, ज्या प्रकारे फॉरेन्सिक एक्सपर्टची इव्हिडन्स झाली, ज्या जो ब्लास्ट इतक्या मोठ्या क्षमतेचा होता त्याचं क्रेटर तिथे मिळालं नाही. त्यामुळे कोर्टाने सांगितलं की जी प्रॉसिक्युशन केस होती की एल एम एल फ्रीडमवर बॉम्ब प्लांट केला होता ते प्रूव्ह होऊ शकत नाही. आयदर तो बॉम्ब, बॉम्ब हँगिंग कंडिशनमध्ये असेल किंवा अन्य कुठल्या प्रकारे असेल असं कोर्टाने सांगितलं.
एटीएसकडे असा प्रश्न होता की एन आय एकडे तपास गेल्यानंतर केसमध्ये चार्जशीट येईल किंवा नाही असा संशय हे झाला होता, कारण साक्षीदार कोणी नाही. आपलं व्यवस्था जी आहे क्रिमिनल लॉ हा साक्षी पुराव्यावर चालते. साक्षीदार कोण आहे काय आहे, साक्ष तर यायला पाहिजे पुढे. तेच झालेलं आहे की इथे अनेक साक्षी दे रेकॉर्डला दाखवायला दाखवतो, पण जोपर्यंत न्यायालय मान्य न्यायालयातून ते शपथीवर साक्ष दिली जात नाही किंवा साक्ष दिली जात नाही तोपर्यंत ते साक्ष ग्राह्य धरता येत नाही. पुरावे तुम्ही एवढं बंडल आणाल परंतु साक्ष किती देते आणि सत्यता सगळ्या लोकांनी समोर आणलेली की यांचा काही संबंध नाही.